दारुमुळे अनेक संसार उद्ध्वस्त झाल्याचे चित्र समाजात पाहावयास मिळत असतात. समाजातली कोणतीही सभ्य व्यक्ती किंवा सभ्य समूह दारू प्राशन किंवा दारू विक्रीला समर्थन देणार नाही, परंतु दारू विक्रीला समर्थन दिले आहे घोणसी गावच्या ग्रामपंचायतीचे ग्रामविकास अधिकारी विजयकुमार भोसले यांनी. नमस्कार, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे. मी मारुती गुंडीले नळगीरकर. पाहूया आजची ठळक बातमी. जनकल्याणासाठी निर्माण करण्यात आलेली ग्रामपंचायत घोणसी यांनी दारूचा समाजात किती वाईट परिणाम होऊ शकतो हे माहीत असताना दारू विक्रीला समर्थन देऊन नाहरकत पत्र दिले असल्याची माहिती मिळून आली आहे. काही दिवसापूर्वी याच ग्रामपंचायतीने मे महिन्यामध्ये दारूमुळे त्रस्त असलेल्या स्थानिक महिलांना दारूबंदीचा ठरावही दिले असल्याचे महिलांकडून सांगण्यात येत आहे. तर ग्रामसभा न घेता ग्रामसभा घेण्यात आल्याचा कागदपत्री मेळ या ग्रामपंचायतीने घालून नागरिकांची दिशाभूल केल्याचा आरोपही नागरिकांनी ग्रामपंचायतीवर केला आहे. तसेच अपात्र सदस्यांच्या स्वाक्षरीनिशी ठराव पारित करून दारू विक्री नाहरकत पत्र देण्याचा पराक्रम या ग्रामविकास अधिकारी विजयकुमार भोसले यांनी केले असल्याचे नागरिक सांगत आहेत. ग्रामसभा किंवा महिला ग्रामसभा घेण्यापूर्वी दौंडी देऊन गावकऱ्यांना ग्रामसभा घेण्यात येणार असल्याबाबत कळविणे आवश्यक असते, परंतु कुठलीच पूर्वसूचना न देता ग्रामसभा झाल्याचं सांगून दारू विक्रीसाठी नाहरकत मागणारे व नाहरकत देणारे यांनी कागदपत्री मेळ घालून नागरिकांची दिशाभूल केल्याचा आरोप घोणशीच्या नागरिकांनी निवेदनाद्वारे केला आहे. सदरचे निवेदन माननीय जिल्हाधिकारी साहेब लातूर, माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी साहेब जिल्हा परिषद लातूर, माननीय तहसीलदार जळकोट, माननीय पोलीस निरीक्षक साहेब पोलीस ठाणे जळकोट, माननीय गटविकास अधिकारी साहेब पंचायत समिती जळकोट, माननीय निरीक्षक उत्पादक शुल्क विभाग लातूर यांच्याकडे देण्यात आले आहे. निवेदन दिलेपासून 10 दिवसाच्या आत दारू विक्रीसाठी नाहरकत दिल्याचे रद्द नाही केल्यास सनदशीर मार्गाने आंदोलन करण्यात येणार असल्याची माहिती नागरिकांनी निवेदनात नमूद केले आहे. या निवेदनावर दत्तू रानबा कोकणे, तुकाराम बाबुराव सबुचे, अंबादास नामदेव गणुचे, बाबासाहेब भालचंद्र भोसले, परमेश्वर गुंडेराव डावळे, विवेकानंद ज्ञानेश्वर भोसले, संदीप बापूराव जांतीने, डॉक्टर संजय बापूराव जांतीने इत्यादींच्या स्वाक्षऱ्या आहेत. स्थानिक नागरिकांनी याबाबत प्रतिक्रिया दिल्या आहेत, त्या पाहू.
नमस्कार, KJ news India चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज घोणसी गावामध्ये आपण आलेलो आहे. ग्रामपंचायत ना हरकत प्रमाणपत्र दिलेले आहेत किरकोळ दारू विक्री देशी दारू संदर्भामध्ये आणि घोणसी गावामध्ये आलेलो आहे. काय समस्या हे जाणून घेऊया. सर, आपलं नाव काय?
पहिल्यांदा सर, मी माझा परिचय देतो. जय मूलनिवासी, जय जाऊ. मी तुकाराम बाबुराव सबुचे, राहणार घोणसी, तालुका जळकोट, जिल्हा लातूर. आम्ही ग्रामस्थांच्या वतीने काही पत्रव्यवहार केलेला आहे तहसीलदार, गटविकास अधिकारी, PI, collector office, CO office आणि दारूबंदी अधिकारी.
हो.
असं झालेलं आहे की आमच्या घोणसी गावातील ग्रामपंचायतीने सरपंच, ग्रामविकास अधिकारी आणि सदस्य यांनी संगनमताने पैशाच्या देवाणघेवाण करून देशूदारी नाहरकत प्रमाणपत्र देण्यात आलेलं आहे. आणि त्यांनी असे दर्शवलेलं आहे की एकही ग्रामसभा न होता 13 तारीख, 14 तारीख आणि 15 तारीख अनुक्रमे 13 तारखेला मासिक सभा, 14 तारखेला महिला ग्रामसभा आणि 15 तारखेला ग्रामसभा असा बनवाबनवी करून गावातील जनतेला दिशाभूल करून त्या ग्रामसेवक, सरपंच आणि सदस्यांनी मिळून नाहरकत प्रमाणपत्र दिलेले आहे. ग्रामपंचायत ठराव सुद्धा देण्यात आलेला आहे.
त्याच्यामध्ये ग्रामसभा कुठलीच घेतलेली नाही,
कुठलीच घेतलेली नाही, एकही ग्रामसभा झालेली नाही. एकंदरीत असं जर बघितलं तर आपण 2017च्या नंतर एकही ग्रामसभा झाली नाही आतापासूनच्या काळामध्ये. असं 26/12/2021 दिवशी गटविकास अधिकाऱ्याच्या अध्यक्षतेखाली इथे ग्रामसभा एक वेळेस घेण्यात आलेली होती.
आणि मग तुम्हाला असं वाटतं का एखादी ग्रामसेवक आणि सरपंच काही देवाणघेवाण करून काही दिले तर असं वाटतं का?
हा, 100% 100%. आज जर आम्ही ग्रामपंचायतला साधा 8चा उतारा जर मागा गेलो तर कमीत कमी आमच्याकडून 100 रुपये ते 200 रुपये घेतले जातात. तर का होणार नाही असं की गावातील लोकांना अंधारात ठेवून कुणालाच माहीत न होता जे ग्रामसभा, मासिक सभा आणि महिला ग्रामसभा असे दाखवून जे ठराव दिले आहे ते शक्यता नाकारताना 100% त्यांनी पैसा व्यवहार करून केले आहे त्यांनी.
असं. बाबा, तुमचं मनोगत काय, तुमचं नाव?
मी दत्तू रामबा कोकणे, राहणार घोणसी, तालुका जळकोट, जिल्हा लातूर. मी भारत मुक्ती मोर्चाचा कार्यकर्ता आहे. तर आमच्या गावला पूर्ण समाजाला म्हणण्यापेक्षा पूर्ण गावाला अंधारात ठेवून हे सरपंच, ग्रामसेवक त्यांच्या संगनमतानं लोकांकडून पैसे घेऊन हे दारूचे नाहरकत प्रमाणपत्र देतात आणि त्याची झळ अख्ख्या गावाला आहे पूर्ण. तर ते आमच्या गावामध्ये त्याची झळ गावाला असताना अगोदरच आमच्या गावामध्ये दारूचा महापूर आहे, पूरच नाही तर महापूर आहे. त्याच्यामध्ये आणखी तिसरी भर देशी दारूचं लायसन्सचं दुकान येतोय आणि त्याचं नाहरकत प्रमाणपत्र ग्रामपंचायत देते. तर ह्याचे परिणाम आमच्या लेकरा बाळावर, पिढीवर होलेत. आमच्या गावामध्ये येऊन कोणी मुलगी द्यायला तयार होत नाही मुलाबाळाला. आज आमचे तरुण पोरं 30, 35, 40 वर्षापर्यंत होलेल्यात, पण कोणी आमच्या गावात पोरगे देत नाही. कारण काय, इथले लोक खूप दारू पितात आणि इथं महापूर आहे दारूचा. 3 बार आहेत, एक आणि देशी दारूचं दुकान येत आहे आणि अगोदरच प्रत्येक हॉटेलमध्ये दारू भेटते, आमच्या गावामध्ये देशी दारू भेटते. हे तिसरी भर लायसनचं दुकान, तर ते नको आहे आम्हाला.
सर, दारू विक्रीसाठी ना हरकत प्रमाणपत्र दिलेलं हे तुमच्या घोणसी गावात ग्रामसभा घेतलेली नाहीच का?
नाही.
नाही नाही घेतलं साहेब.
नाही नाही, ग्रामसभा नाहीच.
तुमच्या माहितीस्तव सांगतो तुम्हाला, आमच्याकडे 250 लोकांनी सह्या केल्या आहेत. हे सह्याचं माझ्याकडं,
जरा सांगा जरा.
आमच्याकडं 250 लोकांचं सह्या केले आहेत लोकांच्या, जे आम्ही कलेक्टर ऑफिस, CO office, ज्या ज्या आम्ही अधिकाऱ्यासोबत आम्ही पत्रव्यवहार केला आहे हे वगैरे. आणि विशेष 13, 14, 15 शुक्रवार, शनिवार, रविवार हे 3 दिवस असे आले होते एकत्र. आमच्या गावाला ग्रामसेवक हा 8-8 रोज येत नाही आणि त्यातल्या त्यात अजून कंटिन्यू त्यांनी 3 दिवस दाखवलेले आहेत.
फोन उचलत नाही. संपर्क केलं तर फोन उचलत नाही असं इथले जनता सांगते. सर, खरं आहे का हे फोन?
बरोबर आहे ना, कधीच फोन उचलत नाही आमचा, त्याने फोन केला.
कलुमायला.
हो, ठीक आहे. ताई, तुमची काय समस्या सांगा.
बरोबर का? सांगा की.
सांग सांग, काय काय तर बोला.
नाही काय तुम्हाला
आणि दारू विक्रेती जे लायसन दिलेले आहेत तुम्हाला, ह्याच्यामध्ये ग्रामसभेमध्ये ठराव किती वेळेस तुम्हाला बोलेल ते का ग्रामसभेत?
नाही, ग्रामसभा झालीच नाही. आणि ग्रामसभा त्यांनी एक ना किती तारखेला म्हणलं, 13, 14, 15ला किती रोजापासून आधीच ग्रामसभा आमच्या गावामध्ये झाली नाही.
13, 14, 15 म्हणजे ते 14ला
आणि त्यांनी म्हणतात की ग्रामसभा आम्ही घेतलो आणि त्यांच्याकडे काही लोकांच्या काही थोड्याशा सह्या आहेत आम्हाला, म्हणजे हे आम्ही इतक्या इतक्या जणांकडून सह्या घेतलो, ग्रामसभा घेतलो म्हणून, ही चुकीची आहे. त्यासाठी आमच्या गावामध्ये दारू ही नकोच आहे महिलांना, पण काही कुणाच्या शब्दामुळं कुणी असं पुढे होऊ शकत नाही, त्याच्यामुळे ही आम्हाला नको आहे.
ठीक आहे. सर, तुम्ही जे आता हे अर्ज केला, कुठं कुठं कुण्या कुण्या विभागाला अर्ज केला सर तुम्ही?
मी हा अर्ज कलेक्टर ऑफिस, दारूबंदी अधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी, SP, Jalkot PI, तहसीलदार साहेब आणि गट विकास अधिकारी साहेब आणि राष्ट्रीय किसान मोर्चा प्रदेशाध्यक्षांना दिलेला आहे.
KJ news India, Jalkot, Latur.
Jalkot तालुका प्रतिनिधी गणपत वजिरेसह KJ news India Marathi. आपण पाहत राहा जिल्ह्यासह राज्यातल्या घडामोडी.
व्हिडिओ पॅलेसला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.